गुड मॉर्निंग मित्रांनो. कृष्णाला आज चालू आहे शाळेत सोडवायला. कृष्णा आणि ओम. ओमा, आज काय आहे तुमच्या शाळेत?
पतंग उडायची.
काय काय आणले दाखव की.
काय र?
लय पतंगची.
मी नव्हती गेली मसाला.
कृष्णाच्या शाळेत आज बनवायची पतंग. होय कृष्णा? ओ हो हो हो, वामाने काय काय सामान आणलंय. वामा दाखव, खाली काढ, खाली काढ, खाली काढ, बघू दे मला. हा.
काड्या पण आहे.
काड्या पण आहेत का? पावडर तू लईच लावलेला, पावडर पुसुडी. कृष्णा ओम शाळेत जाऊन आज बनवणार आहेत पतंग. कातरण बितर लय सामान काढले. काय काय दाखव मला एक एक. पिवळे बघ काय काय. तू कशी जायची शाळेत?
दोरा.
आज श्रावणचा पहिला सोमवार आहे म्हणून तसलं शाळेत काहीतरी कृष्णाच्या ठेवलंय. हा, पतंग बनवायची. पंचमी म्हणून बा कृष्णा शाळेत पतंग उडवायची. हे असं हिरव्या कलरचं कापड काय रे, हे कागद आहे ना? आणि लाल कलरचं दोन दोन पतंग्या बनवायच्या. तुझ्याकडलं दाखव.
असं कसं आहे माझी?
किती काढायचा कटाळा र तुला, त्यानं बॅगेतनं काढून दाखवलं. <laughs> पिवले बघ, तू शाळेत गेला तुला पण असलं येईन पतंग बनवायची. कशी बघते पिवडी.
आम्ही इथे पतंग बनवतो.
चला आता ही कशी पतंग बनवतात काय. घरी घेऊन ये पतंग झाल्यावर काय आपण उडवू.
उडवायची का नाही?
शाळेतच उडवायची होय.
पतंग.
ओ, दोघांना सेम म्हणजे सगळ्यांना सेम आहे ह्यांच्या शाळेत. आणि इकडं मसाला भरायचा आहे, पॅकिंग करायचा आहे. हे चल लवकर, तुम्हाला सोडवतो, मसाला पॅकिंग करायचा आहे परत. चला, तू नको, तू नको, तू कशाला, तू कशाला पिवडे, तू घरात बस. व मग चल. ए, जेवायला गेला का डबा? जायचं का र? हा जायचं, तू नको म्हणून जायचं, तू घरात बस बाबा. ए, फुले. हिला घ्या पिवडीला, पिवडी महाग लागले कृष्णाच्या शाळेत जायला. ए पिवडे, नको नको, शाळा दाखवून आणाय तुला, तुला नंतर दाखवेन. पिवडी लागली गाड्या महाग. आता पुढे कसं करायचं ग? अयो, गाडी गाडीकडेच गेली. हो, तिला तिला उचला. ए मामा, आ तुमची पतंग बनायची, तुम्ही शाळेतच नाही जायचं पतंग बनवायला. ही पिवळी गाडी बसल्याव.
दाजीला गाडीवर.
ए कृष्णा चल, घातला का बूट? बूट घालत बसलाय. काय झालं?
अरे काय?
गाडी वळवा पटकन.
काय?
टिफिन काय खाली पडतंय टिफिन.
चला कृष्णा शाळेत जाऊन कृष्णाला सोडूत आता. गेट उघडतो की.
शंभूदाची गाडी करतोय आता इथं.
कृष्णाची शाळा दाखवतो की आज.
हा.
पतंग ती बनव.
ए, तुमच्या बॅग बॅग आता अडकवतो. बॅग दे मामा, बॅग दे.
बॅग दे रे. मला बासा येत नाही मागे.
आज
दाखव.
तिथं तेव्हा तिथं आप आहे.
कशी बनवणार?
हो, तिथं आप आहे. अजून आपा बघते तिथले.
ए बसल, इकडं बॅग.
बस बघा आता शाळेत तुम्ही नक्की बघा व्हिडिओ. काय पुन्हा बसू चला.
मोबाईल दे इकडं, मी धरती. हा बस गाडी, चल.
बसला का रे?
आया बसलो.
नीट बसला का?
त्यात काय गळ्यात आठवली का?
मग काय आता ह्यांना काय बसता यायचं नाही.
चल
कृष्णा जायचं तर मोबाईल घे की तू शाळा जाऊ आपण.
चला मित्रांनो, चला आपण जाऊया शाळेत.
चला. ए वांग वांग धडकायचंय काय जाऊन वांग वांग.
काय बोलतो रे?
काय म्हणतोय बाबा? धरून येते तुम्हाला.
पोलीस मामा, पोलीस मामा, पोलीस मामा. आई इथं फोटो लावलाय कोणाच तरी. कळाला का? तो शाळेत पोचला म्हणून. अहो असा टर्न व्हायचा. आयफोन आहे. मम्मीला आयफोन घेतला होता, पप्पाला फुटलेला मग खाली पाडला पप्पा. पण नवीन घेतला पप्पाने. चला ही आपली VP शाळा. चला त्यात बसलो आपण. चला पोचलो. काय म्हणजे
हो तुझा आहे ना घरी तुला ही तुझा तुला शाळेपर्यंत जीव सोडवायचा जाऊ इथूनच.
क्लास माझा नका.
हा नेऊ होय. <laughs> मग चल चल.
चला शाळेत जाऊ. एक मिनिट गेलं.
ऐक की कृष्णा, तू मोबाईल घेऊन जा आणि तुझं पतंगीचं काय आहे ते पतंग बनव, त्याचा व्हिडिओ बनवून हे घेऊन संध्याकाळी मोबाईल.
हा
हा
येडे येडे सदन काही नकोय.
ए मॅडम आहे तुला काय माहिती, मोबाईल घेऊन जाऊ इकडे. मोबाईल घेऊन चाललाय गेला मॅडम पुढं. जावा गेला पळत. वामन कृष्ण दोघं पण पळत निवार चिंगाट पुढं. कृष्णाची शाळा VP. आता घरी जाऊन मसाला पॅकिंग करायचा. चला जाऊ.
प्रियंका ताई आता मसाला पाटीत पाटी.
गुड मॉर्निंग सर्व युट्यूब फॅमिली. कसं आहे का ईश्वर बघितलं का? एकदम तेज मध्ये कुरिअर कोणाचं आलं गेलं पोचलं का तिथं कुरिअरचा पत्ता वगैरे समज नियोजन आहे आपल्याकडे. आणि ते आता लाईव्ह समज दाखवायचं. आपण मसाला बनवतो कसा आणि ती पॅकिंग पासून ते कुरिअर येण्यापर्यंत समजा दाखवणार आहे. मसाला एकदा दाखवून घेतो. बघितलं असं असं लागतंय, असं दाखवायला लागतंय. बघितलं का? हा लसूण घातलेला दाखवतोय, तेल ओतलेला दाखवतोय, खोबरं घातलेला दाखवतोय, गरम मसाला घातलेला दाखवतोय, मेथी जवसन बाबा बाबा पार्सल पाठवतो आणि पुन्हा 2 दिवसाची ऑर्डर एकत्र करतो.
पिऊ माग सर, तिखट आहे ती माग सर. हा इकडे माझ्यापाशी, किती माझ्यापाशी.
आणि ताजा मसाला असतो का? आता हे संपला, आता काय करतो आपण माहिती आहे का?
अजून असलं
जेवढा आज आणि उद्या ऑर्डर होईल, उद्याच्या बनवून घेतो, परवा कुरिअर करतो.
दोन पाहिजे.
आंध्रा, पंजाब, परत केरळ, इकडं मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अजून
चमचा ना बारकावाला.
परत अजून दुसरं गाव कुठलं आहे बघा, अजून एक गाव सांगितलं, बुलढाणा, बऱ्याच म्हणजे महाराष्ट्रात बाहेर नाही एवढ्याकडे आपला मसाला पुणे मुंबईमध्ये जास्त चालू आहे.
पुणे मुंबई साईडला लय चालू आहे.
पुण्या मुंबईला लय जातो. पुण्या मुंबईचे समधी ऑर्डर आहे. बघितलं आणि इकडे
दुर्ग्या माव.
वजन करा. आणि आपण ब्रँड वापरतो समजा. ब्रँड म्हणजे सांगायचा विषय काय नाही. आपण काय एवढं काय जास्त सांगत नाही. आता जे
आयो, कसली पळी घेऊन आले, त्यांनी नाही यायचा.
कसं आहे, आपल्या माझा जे नंबर दिलाय मी जे खाली, तर त्यावरती
आवा, मोठी पळी आहे की चमचेच घेऊन येतात एवढी एवढूस.
समजा पाठवल्यानंतर त्यांचा रिव्ह्यू काय आला?
चमचा आणा की शंभू.
बरं झालं, तरी अशी काय आली. आणि टेस्ट सुद्धा लय भारी लागते. कोण कोण म्हणतंय असा मसाला आम्ही खाल्लाच नाही. हे आम्ही बोलत नाही, तुम्ही बोलता तेच सांगतोय. आम्ही लाईव्ह मध्ये असते, मी काय खोटं कधी काय बोलत नाही. त्यासाठी तुम्ही काय करायचं, माझं स्टेटस बघायचं, रोजची ऑर्डर किती झाले, पैसे आलेलं, अर्धा किलो पासून 2 किलो पर्यंत समजा मी त्यावर टाकत असतोय स्क्रीनशॉट. आणि दिवसभर कॉल चालू ऑर्डर. आई साहेब मसाला आणि हे ह्याच्या पाठीमागचं समजा श्रेय मी युट्यूब फॅमिलीला देतो, कारण तुमचंच आहे, तुम्हाला सांगतो त्याच्या पाठीमागं हात हे.